खमंग खुसखुशीत उपवासाचं थालीपीठ. आणि हे थालीपीठ असंच बराच वेळ खुसखुशीत राहतं बरं का, अजिबात चिवट होत नाही, वातड होत नाही, मऊ पडत नाही. सगळ्यात कामाची गोष्ट म्हणजे यासाठी साबुदाणा भिजवण्याची पण गरज नाही. करायला सोपं, मनात आणलं की पटकन तयार होणारं आणि मस्त खुसखुशीत, शिवाय चवीला उत्तम. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. सगळ्याच दृष्टीने अगदी सरस पदार्थ आहे उपवासाचं थालीपीठ. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त कुरकुरीत खुसखुशीत अगदी झटकीपट होणारं उपवासाचं थालीपीठ. उपवासाचं थालीपीठ करायचं म्हटलं की आपण साबुदाणा भिजवून करतो, ते सुद्धा खूप छान होतं. पण जर कधी साबुदाणा भिजवायलाच विसरला तर आपण हे करू शकतो, कारण हे अगदी म्हणजे मनात आलं ना की पटकन आपण करू शकतो. साबुदाणा भिजवण्याची गरज नाही आहे. आणि भिजवलेला साबुदाण्याचं थालीपीठ छान लागतंच, पण ते गार झालं ना की थोडंसं असं चिवट होतं, खेचल्यासारखं होतं, कारण साबुदाणा भिजवून केलेलं असतं. पण इथं आपण साबुदाणा भिजवणार नाही आहोत, त्यामुळे ते पटकन तयार होतं. करायला खूप सोपं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी अगदी आपलं घरचं साहित्य लागतं. तर इथं मी घेतला 1 कप साबुदाणा, आपला खिचडीला घेतो तोच साबुदाणा घ्यायचा. 1 कप वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे, याला भगर म्हणतात, कुणी वरई म्हणतं, कुणी वरीचे तांदूळ म्हणतं. आणि त्याचबरोबर इथं मी 2 छोटे बटाटे साल काढून बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. किसून ते पाण्यात टाकून ठेवलेत म्हणजे ते लाल पडत नाहीत. त्याचबरोबर लागेल थोडीशी दाण्याची भरड, एक 2 ते 3 चमचे, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडीशी कोथिंबीर लागेल. तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल उपवासाला नाही घातली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आणि आपल्याला लागणार आहे साजूक तूप किंवा शेंगदाण्याचं तेल जे उपवासाला चालतं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साबुदाणा आणि वरई थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. पॅन तापत ठेवला, त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे साबुदाणा. आता साबुदाणा गॅस कमीच करायचा आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा. याने काय होतं ना, साबुदाणा असा छान असा अजून कुरकुरीत होतो आणि थालीपीठ बराच वेळ तसंच कुरकुरीत राहतं. तर एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर गरम करू. अगदी डाग येईपर्यंत भाजण्याची गरज नाहीये, फक्त 2-3 मिनिटं भाजून घेऊ. तर साबुदाणा आपण गरम करून घेतलाय, त्याला एका ताटलीमध्ये काढूयात आणि पूर्ण गार होऊन देऊ. आता साबुदाणा गार होतोय तोपर्यंत वरई आपण मिक्सरमधनं बारीक करायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करूया. तर वरई आपण बारीक केली आहे, याला एका भांड्यामध्ये काढूया. आता हा साबुदाणासुद्धा गार झालेला आहे, याला मिक्सरच्या भांड्यात घेऊ.
आणि यालाही मिक्सरमधनं बारीक करूया. साबुदाणा पण आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे आणि हा काही अगदी पावडर होत नाही, हलकासा रवाळ राहतो. हा आपण वाटलेल्या वरईमध्ये मिसळूया. त्याचबरोबर यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे. भाजलेल्या दाण्याची भरड जी अशी छान कुरकुरीत व्हावी म्हणून मी थोडीशी जाडसरच ठेवली आहे. जिरं, हिरव्या मिरचीचा ठेचा. तुमच्याकडे जर मिरची पावडर चालत असेल तर हिरव्या मिरची ऐवजी तुम्ही ती वापरली तरी चालेल. कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ. बटाट्याचा किस जो आपण पाण्यामधनं घट्ट पिळून घेतला आहे, हा बटाट्याचा किस घातला. बटाट्याचा किस आहे त्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. आता याला आधी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्याचा जो ओलावा आहे ना त्याच्यामध्ये याला आधी भिजवायचं आहे. याला आपण चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं सरसरीत पीठ भिजवायचं आहे. खूप घट्ट करायचं नाही, कारण साबुदाणा आपण कोरडाच वापरला आहे ना, तो सुद्धा पाणी शोषून घेतो आणि हे पीठ परत घट्ट होत जातं. त्यामुळे थोडंसं सरसरीत असं थोडं सैलच पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पीठ आपण भिजवलं आहे, तुम्ही बघू शकाल असं थोडंसं असं भुसभुशीत ठेवलेलं आहे, म्हणजे सरसरीत ठेवलेलं आहे. हे थोड्या वेळाने अजून थोडंसं दाटून येईल. आता याला वरून थोडंसं असं पाणी लावूया. आणि हे पीठ भिजवण्यासाठी मला एकूण 1.5 ते 1.75 कप पाण्याचा वापर करावा लागला. आता याच्यावर झाकूयात आणि याला अर्धा तास असंच भिजत ठेवू. साबुदाणा आपण कच्चाच घेतला आहे ना, म्हणजे न भिजवता, तो थोडासा भिजायला हवा. अर्ध्या तासासाठी याला असंच ठेवून घेऊ. तर इकडे आपलं पीठ आता अर्धा तास चांगलं भिजलेलं आहे. वरई वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या भिजलेल्या आहेत. पीठ बघा असं छान सरसरीत झालेलं आहे. आता आपण लगेच थालीपीठं थापायला सुरुवात करू. तर इथं मी कॉटनचा रुमाल पोळपाटावर अंथरला आहे. हा मी पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळून घेतला होता. याला थोडंसं तेल लावूया, सॉरी पाणी लावूया. यावर हे मिश्रण घालायचं आहे आणि याला थापून घ्यायचं. मध्ये मध्ये हाताला असं पाणी लावायचं, म्हणजे मग थालीपीठ व्यवस्थित थापता येतं, सरकत नाही. तर याला आपण थापून घेतलंय. याला मध्ये एक होल करूयात आणि तवा मध्यम गरम होऊन देऊ.
तवा सुद्धा आपला तापलेला आहे. याच्यावर मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल घेतलंय. उपवासाचा पदार्थ आहे त्यामुळे शेंगदाण्याचं तेल आहे. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आणि केमिकल नसलेलं आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तवा मध्यम गरम झाला, हे कापड असंच उचलायचं, थालीपीठ याच्यावर आतल्या बाजूला करायचं आणि रुमाल वरच्यावर काढून घ्यायचं. छान थालीपीठ झालंय. आता फक्त काय करूया, गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा, याच्याकडेही तेल सोडायचं, मध्ये गोल करतोय त्यावर पण तेल सोडूया आणि याच्यावर झाकून याला साधारण एक ते 1.5 मिनिटांसाठी मंद आचेवर असंच सोडून देऊ. 1-2 मिनिटं आपण याला असंच ठेवलं होतं. कडा बघा तांबूस दिसायला लागला. कुरकुरीत थालीपीठ पाहिजे ना, तांबूस कडा पाहिजे. कडा सोडून घेतल्या, याला उलटून घेऊया. हे बघा किती छान असं असं कुरकुरीत झालंय, तुम्हाला कळत असेल. आता परत याच्यावर झाकण ठेवू. त्याआधी
तेल किंवा तूप सोडायचं आणि दुसऱ्या बाजूने पण याला असंच मंद आचेवर अजून एक 2 मिनिटांसाठी शेकून घ्यायचं. तर 2 मिनिटं आपण याला दुसऱ्या बाजूने पण शेकून घेतलंय आणि मस्त घमघमाट सुटलाय साबुदाणा आणि त्या वरईचा. आणि याला उलटून दाखवते, हे बघा मस्त असं क्रिस्पी साबुदाण्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. याला आपण काढून घेऊयात. आणि आता तोपर्यंत मी दुसरंही थालीपीठ थापून घेतलंय. पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि मगाशीप्रमाणेच सगळे थालीपीठ आपण भाजून घेऊ. आता इथं थालीपीठ भाजत असताना थालीपीठ करत असताना तुम्हाला वाटलं की पीठ खूपच पातळ झालेलं आहे आणि ते खूपच असं थापताच येत नाही, तुटलं जात आहे, तर थोडंसं वरई मिक्सरवर फिरून यामध्ये मिसळू शकता. मिसळा, 5-10 मिनटं तसंच ठेवा आणि मग थालीपीठं करायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत थालीपीठं कशी करायची ते बघितलं. त्याच्यासोबत इथं मी अशी मस्त शेंगदाणे आणि दह्याची चटणीसुद्धा सर्व केलेली आहे. त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर उपवासाचा डोसा बिना इनो बिना सोडा आपण केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्याबरोबर त्या चटणीचा व्हिडिओसुद्धा आहे, तो तुम्ही बघू शकता. किंवा तुम्हाला अगदीच काही नाही तर फक्त आपली नारळाची चटणी किंवा दह्यामध्ये दाण्याचा कूट, मिरची पावडर आणि मीठ घालून मिसळून खाल्लं ना तरीसुद्धा खूप मस्त लागतं या थालीपीठांसोबत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. कधी साबुदाणा भिजवायला विसरला किंवा भिजवलेल्या साबुदाण्याची थालीपीठ अशी थोडीशी स्टिकी होतात तर ही रेसिपी करून बघा, छान कुरकुरीत खुसखुशीत थालीपीठं होतात. मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.